हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी आपल्या सर्वांची लाडकी मैत्रीण तेजश्री माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला झटपट होणारी लहान मुलांच्या आवडीची सर्वात एकदम टेस्टी अशी रेसिपी सांगणार आहे, ती म्हणजे कोबीची भाजी. तुम्ही म्हणाल की आता कोबीच्या भाजीमध्ये काय टेस्ट आहे? कोबीची भाजी दोन प्रकारे बनवली जाते, म्हणजे मी बनवते ती म्हणजे एक हिरवी मिरची घालून आणि अजून एक प्रकारची बनवते ते लाल तिखट गरम मसाला या सगळ्या गोष्टी वापरून मी दोन प्रकारच्या भाज्या बनवते. पण अशा भाज्या की नाही लहान मुलांना अजिबात आवडत नाहीत आणि ते खात नाहीत, मग खूप नखरे करतात. माझ्या मुलींचेही असेच नखरे आहेत, त्याच्यामुळे मी ही टॅक्ट शोधून काढलेली आहे की जर त्यांना भाज्या खाऊ घालायच्या असतील ना तर एक सिक्रेट मसाला वापरून मी आज ही कोबीची भाजी कशी बनवायची ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी मी इथं कढईमध्ये दोन पळी तेल घालून गरम करायसाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता जिरे, मोहरी, हिंग, उडीद डाळ हे सगळं घालून घेणार आहे. मी आता फोडणी देणार आहे त्याला. तर तुमची मुलं पण अशीच नखरे करतात का जेवणाच्या बाबतीत? तर मला नक्की कमेंटमध्ये कमेंटमध्ये कमेंट करून सांगा, कमेंट बॉक्समध्ये सॉरी. त्यामध्ये मी आता घालून घेते मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरं घालायचं, एक चमचा जिरं, चिमूटभर हिंग, कढीपत्ता, या सगळ्या गोष्टी छान तडतडून घ्यायच्या, म्हणजे भाजीला छान तडका बसतो. त्यानंतर न एक छोट्या चमच्यानी हळद आणि तेवढीच उडीद डाळ. उडीद डाळ ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालेल. तर मी एक छोटी चमचा उडीद डाळ घालते, आम्हाला सगळ्यांनाच घरात आवडतं म्हणून. हे सगळं घालून व्यवस्थित पस-, परतून घ्यायचंय तेलावर छान या पद्धतीने. आणि मग त्याच्यामध्ये घालायचे आहे मी कापलेल्या मिरच्या. मी इथे छोट्या छोट्या दोन मिरच्या कापून घेतल्या आणि त्या मी फोडणीत घातलेल्या आहेत. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचंय आपल्याला. ह्या उडदाच्या डाळीचा कलर जो आहे तो थोडासा तांबूस होईपर्यंत आपण त्याला परतून घेणार आहोत. एक तुम्हाला खास आणि सिक्रेट टिप सांगते, ज्यावेळेला आपल्याला भाजी झटपट व्हायला हवी असते ना, सकाळच्या लहान मुलांचे टिफिन असतील, ऑफिसला जाणाऱ्या लोकांसाठी आपण डबे बनवतो, म्हणजे घरामध्ये जर आपले हजबंड वगैरे कोणी ऑफिसला जात असेल, तुम्ही स्वतः ऑफिसला जात असाल, तर त्यासाठी एक झटपट अशी टीप म्हणजे काय, आपल्याला आता काही वेळेला भाजीला गरम पाणी घालावं लाग पाणी घालणं खूप आवश्यक असतं. तर काही वेळेला थंड पाणी आपण भाजीमध्ये ॲड करतो शिजण्यासाठी, तर भाज्या लवकर शिजत नाहीत. त्यासाठी काय करायचं ना की साईडला एक असं पात भांडं ठेवून घ्यायचं. भांड्यामध्ये तुम्हाला किती पाण्याची गरज आहे पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत, भाजी भात किंवा आमटी बनवायची असेल तर तेवढं त्या कॅपॅसिटी एवढं पाणी तुम्ही गरम करून घ्यायचं आणि मग ते भाजीत ॲड केलं की नाही भाजी आमटी लवकर होण्यास मदत होते. तर आता हे छान असं परतून घेतल्यावरती मी आता घालणार आहे बारीक असा चिरलेला कोबी, एकदम बारीक चिरून घ्यायचा कोबी. तर आता मी हा कोबी ॲड करून घेते भाजी. या पद्धतीने तुम्ही सगळा कोबी स्वच्छ धुवून घ्यायचा कोबी आणि हे सगळं असं कढईमध्ये जी फोडणी केलेली आहे आपण त्यात घालून घ्यायचे या पद्धतीने आणि मग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला सगळं. भाजी एकजीव झाली पाहिजे, छान मिक्स करून घ्यायची भाजी या पद्धतीने मी दाखवते तुम्हाला. त्यामध्ये तुमच्या चवीनुसार मीठ घालायचंय. तुम्हाला किती मीठ लागतं, मीठ शक्यतो कमीच खावं, कारण मी मीठ जास्त खाल्ल्याने बीपीचा त्रास होतो. त्याच्यामुळं मी भाजीमध्ये खूप कमी मीठ वापरते, म्हणजे प्रत्येक पदार्थातच मी खूप कमी मीठ वापरते. चवीपुरतं मीठ. परत एकदा व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आणि मी मगाशी बोलल्याप्रमाणे ही रेसिपी स्पेशली लहान मुलांसाठी वगैरे नाही आहे, तर सगळेच ही रेसिपी खाऊन खूप खुश होतील अशी रेसिपी आहे. तर या रेसिपीचा सिक्रेट मसाला म्हणजे मॅगी मसाला. हा मसाला एवढा टेस्टी आहे ना, तुम्ही या मसाल्यापासून खूप सारे पदार्थ बनवू शकता लहान मुलांच्या आवडीचे. फक्त मॅगी स्किप करायची, नूडल्स स्किप करून हा मसाला तुम्ही त्यांच्या रोजच्या जेवणाच्या भाजीमध्ये, आता हा मसाला मी कोबीच्या भाजीत वापरते, बटाट्याच्या भाजीत सुद्धा वापरते. काही वेळेला काही वेळेला उपीटही खात नाहीत मुलं, तर उपीटमध्ये सुद्धा मी हा मसाला थोडासा मिक्स करते, जास्त नाही पण थोडासा का होईना मिक्स करते, म्हणजे मुलं आवडीनं खातात, कारण या मसाल्याची टेस्ट अप्रतिम असते. त्यामुळे मी हा कोबीच्या भाजीत हा मसाला मिक्स केलाय थोडासा. आता माझ्या मुलींना गोड पदार्थ खायची जास्त सवय नाही, त्यामुळे मी त्यांना थोडेसे तिखट खाऊ तिखटच खातात त्या पहिल्यापासून, गोड जास्त खात नाहीत, आवडत नाही त्यांना. तर मी याच्यामध्ये थोडासा गरम मसाला ॲड करते. गरम मसाला थोडासा ॲड करून परत एकदा व्यवस्थित भाजी मिसळून घेते अशी या पद्धतीने.
व्यवस्थित भाजी मिसळून झाली की आता आपण घालणार आहोत भाजी शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. या पद्धतीने तुम्ही गरम पाणी मिक्स केलं की लगेच भाजी शिजते. विथिन फाईव्ह मिनिट्स भाजी शिजायला पुरेसे. तर आता मी यावरती झाकण ठेवून भाजी शिजवून घेते. तिने पाच मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घेतली आणि वरून कोथिंबीरची गार्निश करून घेतली. आता मी यामध्ये मिसळणार आहे थोडंसं शेंगाचं कूट, अगदी एक ते दोन चमचे या पद्धतीने मी मिसळणार आहे शेंगाचं कूट, अगदी एक ते दोन चमचे, मोठे किंवा लहान तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही शेंगाचं कूट घालू शकता, कमी जास्त प्रमाण करू शकता. आता परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजी आणि एक ते दोन मिनिटासाठी परत एकदा झाकण ठेवून शिजवून घ्यायची. दोन मिनिटांनी झाकण काढून भाजी अशी परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायची आणि आपली भाजी तयार आहे. झटपट होणारी सिक्रेट मसाला वापरून तयार होणारी ही कोबीची भाजी घरात सगळ्यांना आवडेल. लहान मुलंही तेवढ्याच आवडीने खातील आणि मोठेही तेवढ्याच आवडीने खातील. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. माझं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय.